संघटना आहे, या संघटनेचं कर्तव्य आहे की मागे एक आठवडाभरा अगोदर मालेगावमध्ये एका 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. सर्वांना माहिती असेल, त्या चिमुकलीवर बलात्कार झाला. किती किती पापिष्ट माणूस असेल तो, जो की एवढ्या लहान बालकावर त्यांनी बलात्कार केला. संघटनेतर्फे त्या चिमुकलीला, त्या बाळाला एक श्रद्धांजली आपण देऊया. माझं कर्तव्य आहे, युनियनचं कर्तव्य आहे. आम्ही कामगार, स्वाभिमानी कामगार आहोत. आमच्या हक्कासाठी तर आम्ही बोंबलतोच. आमच्या पोटातून, कारण आमच्या पदरामध्ये पोटात असताना संघर्ष आमच्या पाठीशी आलेला आहे. पण हे संघर्ष पाळत असताना त्या लेकरांना, संबंध जगातील महिलांना मान सन्मान देणं या युनियनचं कर्तव्य आहे. त्यामुळं एका मिनिटाचा आपण श्रद्धांजली वाहूया. सर्वजण सावधान अवस्थेत राहावे. सावधान. विश्राम.